हाय, हॅलो सगळ्यांना. तर बघा, आजीने मला खूप दिवसापासून सांगितले, सांगितले नाही, मी तिच्यासाठी घेऊन आली. म्हटलं झालेलं आहे. आर्ची, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आलेली आहे. आ? मी काहीतरी घेऊन आलेली आहे तुझ्यासाठी. काय आणलं असेल गेस कर. काय आणलं असेल गेस कर. सांग लवकर, काय आणलं असेल?
तेच मसाला भात.
<clears throat> ते तर खाऊन पण झालेलं आहे. बघा, तिच्या लक्षातच नाहीये. मी तिच्यासाठी आणलेलं आहे मस्त एखादी गिफ्ट तिच्यासाठी. दिसलं तुला मी आणताना?
तर आणताना तर काहीच नाही आणलं, पहिलेच घरात होतं.
तरी पण आणलाय मी.
नाही.
तुला न दिसताच घेऊन आली मी.
झालं, का आणली सांग, दाखव ना तर.
सरप्राईज.
तर लपून ठेवते केव्हा तिथे सरप्राईज?
तर बघा, आणि व्हॅलेंटाईन डे पर्यंत असते कधी पण चॉकलेट डे च्या दिवशी.
नाही पाहिजे.
तर बघा, आर्चीसाठी मी चॉकलेट.
हे कोणती चॉकलेट आणली?
कॅडबरी, कॅडबरी आणली मी.
हे नाही खात.
नाही पाहिजे तुला? असू दे, मी साईला देईन. साईला आणि मीच खाईन.
कधी घेऊन आली?
आजच आणली मी.
आता?
हा, आली तेव्हाच.
दुसरी आणते ओरिओवाली.
ओरिओवाली की नाही, मी म्हटलं हे डेअरी मिल्क चांगलं लागते.
कॅन्सल.
तर चला, आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते मी थोडा वेळ. तुला नाही पाहिजे तर नको खाऊ. तर द्यायचंच होतं तिला चॉकलेट, कारण की आणि चॉकलेट डे होता त्या दिवशी, पोरांना काहीच दिलं पण नाही. आणि आणतो आणतो माझ्या लक्षात पण नव्हतं, काही नाही. आणते आणते पण लक्षात विसरत होती मी. तर चला म्हटलं आता घेऊनच जा. तर आठवण पण आली आणि घेऊन पण आले. आणि सोबत महालक्ष्मीच्या मंदिरात प्रसाद पण होता, तो पण घेऊन आले. आणि आता करायचं आहे मला स्वयंपाक. तर चला, आता मी करते स्वयंपाक. तर बघा कशाची भाजी करते. बघा, आर्चीने तर भांडे घासायचे ठेवलेच आहे. तर भांडे वगैरे. तर बघा, आता करायची आहे मला मटनची भाजी मस्तपैकी, मस्त गळा गळा रस्सा, मस्त बढिया. एक गाळाही नाही ना पातळही नाही, एकच नंबर मस्त भाजी बनवायची. तर चला, आता वेळ झालेला आहे, 8:15 वाजलेले आहे आता. तर मला करायचं आहे स्वयंपाक. तर चला, मी करून घेते पटापट स्वयंपाक. फक्त काही नाही, भाजी आणि पोळी करायची आहे. आणि उद्या शनिवार तर आहेच.
तर बघा, आपली मस्त अशी मटनची भाजी झणझणीत अशी मस्त शिजत आहे. आणि ते कुकर पण लावलेला भात आणि ते पाणी पण मांडलेलं आहे गरम, कारण की भाकर करायची आहे मला. तर चला, भाजी तर माझी मस्त अशी झणझणीत शिजत आहे आणि एक भाकर करते आणि चार पाच पोळ्या पण टाकते. चला, पाणी पण माझ्या गरम, उकळी फुटायला लागले. बघा, माझी भाजी इथे मस्त शिजत आहे आणि शिजली पण आहे. चला, आता करते गॅस बंद. भाजी पण झाली. साहिल पान घेऊन आलेला आहे, चार पान मस्त दिसत आहे. तर बघा, आता माझी भाजी पण झाली आणि साहिल पान पण घेऊन आलेला आहे. काय झालं रे?
ते काय म्हणते, मी म्हणलं ब्रेड पकोडा येतात म्हणून वेलदूरच्या.
हां.
सकाळ समोसा खाल्ला, मसाला भात खाल्ला, ब्रेड पकोडा, मटण, पान किती खाते?
हां. किती खाते?
मला
जेवढं पोटाला लागते तेवढं म्हणा.
गोडाऊन आहे आपल्याला, ओव्हरलोड होते, टेन्शन नाही.
तर चला, आता जेवण वगैरे करून घेते आणि आराम. उद्या आहे शनिवार, बघू आता उद्याची. आणि सकाळी हे बघा, सकाळी मी शेंगा उकडली होती, त्या पन्नीमध्ये नेली खायसाठी, पण खाणं झालंच नाही, टाईमच नाही. घरी खाल्ली म्हणा थोडी. चला, आता जेवण करते. Good morning. बघा, सकाळी सकाळी मी हे का म्हणते याला, शकरकंद उकडून घेतले, मस्त गोडवाले बनवत आहे. त्यांना उपास, तर हेच बनवत आहे गोड. मस्त असे गोल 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 हे केले त्याचे पिसं आणि मस्त साखर मस्त उकडले याला गरम पाण्यात आणि साखर टाकून मस्त शिजवत आहे. आणि इथे बघा, टोपलीभर भांडे घासून झाले आहेत. सकाळी बनवला नाश्ता ढोकळा तेव्हाच. तर चला, आता मला कचरा वगैरे काढायचा आहे, झाडझूड वगैरे करते. आणि आरची पण कॉलेजमध्ये गेलेली आहे. तर चला बघा आता, आणि कपडे टाकले आहे मी मशीनमध्ये. तर करून घेते आता कामं. तर बघा, मस्त असे ढोकळे बनवले आहेत.